सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj Park. Garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. अल्पवयीन मुलीवर विनयभंग करणाऱ्या आरोपीस 3 वर्षाची शिक्षा. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय दारव्हाचा निकाल. 26 वर्षीय युवकाने अल्पवयीन मुलीला फोन करून कारंजा बोलवले, परंतु मुलीने नकार दिल्याने बोदेगाव, तालुका दारव्हा येथून मुलीला मोटरसायकलवर कारंजा येथे घेऊन जाणाऱ्या व कारंजा येथे एका हॉटेलमध्ये अश्लील वर्तणूक करणाऱ्या तसेच कारंजा येथून परत बोदेगाव येथे येताना अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या युवकास 3 वर्षाची शिक्षा व 3,000चा दंड अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांनी सुनावला आहे. 26 वर्षीय युवकाचे अविनाश भगवान वाणी, राहणार दादगाव, तालुका कारंजा असे नाव आहे. पीडित अल्पवयीन मुलीने तिच्यासोबत झालेला प्रकार आईला सांगितल्याने दारव्हा पोलीस स्टेशनला फिर्याद देताच आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल झाला. न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांच्या न्यायालयात चाललेल्या खटल्यात सरकारी पक्षातर्फे चार साक्षीदारांची साक्ष नोंदविण्यात आली. पीडिता, तपासी अधिकारी यांची साक्ष ग्राह्य धरून व सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी अविनाश वाणी याला 3 वर्ष सजा व 3,000चा दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली. सदर प्रकरणात सरकारी वकील दिलीप एम निमकर यांनी काम केले व त्यांना पैरवी अधिकारी ASI Suresh Sagne, police station Darwha यांनी सहकार्य केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.